पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक कार्यात अग्रेसर हिंदवी अजेंडा घेऊन सामाजिक कार्य करणाऱ्या शिवपुत्र यांच्या वतीने स्वराज्य विजय दिन किंवा शिवप्रताप दिन या सप्ताहानिमित्त संघटनेच्या वतीने बागणी, भुईकोट, पसरणी घाट तसेच सांगली जिल्ह्यातील शिवतीर्थ ईश्वरपूर, मिरज व सांगली येथे महाप्रसादाचे आयोजन व गडकोट संवर्धन मोहीम संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. गोरक्षण, धर्मरक्षण, स्त्रीरक्षण, गडरक्षण असे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. विशेष सेवा डॉक्टर महेश साळे, अभिजित लिमये, स्वप्नजित पाटील, विक्रम गायकवाड, संदीप जाधव, विकास लोहार, पारेख मेडिकल यांचे लाभले. प्रत्येक शिवदुर्गावर शिवपुत्र यांच्या वतीने भगवा ध्वज देण्यात येत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री न्यूज घेऊन आलंय पंचनामा प्रभागाचा. किती झालाय विकास, कुठे आहे दुर्गंधी? शहराचा विकास कागदावर, पण प्रत्यक्षात गटारातून दुर्गंधी, रस्त्यावर खड्डे आणि गल्ली गल्लीत कचरा. शहराचा चेहरा सांगतोय हकीकत. गटार तुंबले, रस्ते खड्ड्यांनी भरले आणि कचऱ्याचा ढीग वाढत चालला. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने शहरात नाराजीचा सूर वाढतोय. तुमच्या भागातील समस्या आम्ही दाखवणार आणि प्रशासनाला जागं करणार. तुम्ही पाहत रहा सह्याद्री न्यूज मराठी.